नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय किंवा तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज 26 जुलै 2024 मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, मुंबई, पालघर, ठाणे या ठिकाणी कल्याण, डोंबिवली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग याच कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर काही भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. दौंड, बारामती या ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खेड, चाकण, पुणे शहर याच आसपासच्या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये देखील आठही जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. माजलगाव, बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर मित्रांनो कमी झालेला आहे. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी कुठल्याही मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज मित्रांनो 26 जुलै रोजी मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी खानदेश, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे. तर फक्त आपल्याला कोकणपट्टीमध्येच पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याच जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.